नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हळूहळू करत बारामती हा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वादग्रस्त असा युद्धाचा आखाडा बनत चाललेला आहे. गेले जवळजवळ 4-5 महिने आपला मतदारसंघ धोक्यात आहे आणि आपला बालेकिल्ला धोक्यात आहे याची जाणीव झालेले सुप्रियाताई सुळे ज्या तिथून प्रत्यक्षात निवडून आलेल्या आहेत आणि वर्षानुवर्ष त्या मतदारसंघावर अधिराज्य गाजवलेले शरद पवार हे विचलित झालेले होते आणि त्यांनी आपल्या परीने परत एकदा 3-4 महिन्यापासून या मतदारसंघाची मशागत चालवलेली होती आणि त्यामुळे हळूहळू तिथे काय होणार, अजितदादा काय करणार, कारण अजितदादा भाजपच्या गोटात निघून गेलेले आहेत, अख्खा पक्ष घेऊन गेलेले आहेत, आमदार घेऊन गेलेले आहेत, पदाधिकारी घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत उरलेल्या महाराष्ट्रामध्ये 47 मतदारसंघात जे काय व्हायचं ते होईल, पण बारामती लोकसभा मतदारसंघ हा सगळ्यात मोठा औत्सुक्याचा विषय झालेला आहे. कारण देशाचं, महाराष्ट्राचं राजकारण इकडून तिकडे हो, बारामतीतून शरद पवार म्हणजे शरद पवार, कुठला पक्ष निवडून येईल याला काडीचाही अर्थ नाही. शरद पवार ज्या पक्षात असतील तोच पक्ष निवडून येणार. ही काळ्या दगडावरची रेघ होती, पण ती काळ्या दगडावरची रेघ देखील पुसली जाऊ शकते. हे फडणवीस, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पक्षाने जवळपास करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे आपण ज्या काळ्या दगडावर रेघ मारली होती तो खरोखरच दगड होता की गणपती बनवले जाणाऱ्या शाडूच्या मूर्तीची माती होती भिजवलेली, अशी आशंका शरद पवार आणि त्यांची लाडकी कन्या सुप्रिया सुळे यांच्या मनात सुद्धा निर्माण झाली. आणि म्हणूनच बाकी सगळं सोडून पिता आणि त्यांची लाडकी कन्या बारामतीमध्ये अक्षरशः गावोगाव फिरू लागलेत. पण ह्या दोघांमध्येच लढत होणार, नणंद भाऊजय ही चर्चा ही गेल्या महिन्या दीड महिन्यातली आहे. गेल्या महिन्या दीड महिन्यात अजितदादांची पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आलं आणि मग नणंद भावजईची लढाई होणार का, त्यामध्ये कोणाचं पारडं जड आहे वगैरे वगैरे सगळं चालू होतं. आणि त्याप्रमाणे गणितं मांडली जात होती की आजपर्यंतच्या गेल्या 3 लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाला कशी मतं मिळाली आहेत आणि जी काही मतं मिळाली आहेत त्यामध्ये अजितदादांची किती, भाजपची किती, शरद पवारांची किती, सुप्रियाताईंची किती याची गणितं मांडली जात होती. आणि त्यामध्ये अर्थातच एक गृहीत होतं की बारामती लोकसभा मतदारसंघात जी काही शिवसेनेची मतं असतील ती आपोआपच एकनाथ शिंदेमुळे अजितदादांच्या गोटात जातील ही अपेक्षा होती. उलट त्याच मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असलेली मतं ही सुप्रियाताईंना मिळतील हे गृहीत होतं. काँग्रेसची मतं अर्थातच सुप्रियाताईंना मिळतील हे गृहीत होतं. या सगळ्याला धक्का बसतोय न बसतोय इतक्यात तिसरा गडी या रिंगणात, या आखाड्यात उतरलेला आहे. 2009 आणि 2014 या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये पुरंदर या विधानसभा क्षेत्रातून निवडून आलेला आमदार आणि फडणवीसांच्या सरकारमधला माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी अचानक या रिंगणात उडी घेतलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठलाही पवार निवडून येता कामा नये अशी विचित्र भूमिका घेऊन विजय बापू शिवतारे यांनी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांसमोर एक तिसरंच संकट उभं केलेलं आहे. खरोखरच तिसरं संकट उभं केलं. याचं कारण सगळ्या मतांची विभागणी दोन गटात होणार असं सगळीकडे मानलं जात होतं. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हीकडे तीन तीन पक्षांचे गट आहेत आणि त्यामुळे बारामतीमध्ये जी काय मतविभागणी होईल ती अजितदादा आणि शरद पवार किंवा सुनेत्रा वहिनी आणि सुप्रियाताई यांच्यात होईल हे गृहीत होतं. अशा वेळेला शिवसेनेतल्या फाटाफुटीनंतर शिंदे गटाकडे गेलेले विजय बापू शिवतारे यांनी त्यात उडी घेतलेली आहे आणि त्यामुळे बारामतीमध्ये आता काय होईल याची सार्वत्रिक चर्चा सुरू झालेली आहे.
कोणालाच कळत नाहीये की विजय बापू शिवतारे यांना ही अचानक लोकसभा लढण्याची सुरसुरी का आली. तर बापू शिवतारे यांचं पवार कुटुंबाशी असलेलं वैर हे नवीन नाही आहे. आजवरच्या गेल्या 10-12 वर्षातल्या राजकारणात त्यांनी सतत पवार कुटुंबाशी उभा दावा मांडलेला आहे. मग पार्थ पवारांची निवडणूक असो मावळ लोकसभा मतदारसंघात गेल्या वेळची, किंवा बारामती लोकसभा मतदारसंघातली निवडणूक असो, प्रत्यक्ष उमेदवारांनी त्यांच्या पक्षांनी पवार कुटुंबाच्या आणि पवार परिवाराच्या विरोधात जेवढ्या तोफा डागल्या नसतील त्यापेक्षा अधिक भेदक आणि आक्रमक असे टीका विजय बापू शिवतारे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला केली होती. आणि तुम्हाला आठवत असेल तर तेव्हा आपल्या धाकट्या बहिणीला, चुलत बहिणीला निवडून आणण्यासाठी विजय बापू शिवतारे यांच्या अंगावर धावून गेल्यासारखं टीका किंवा काय म्हणता तुम्ही शाब्दिक हल्ला हा अजित दादांनी चढवला होता. हा कसा निवडून येतो परत ते बघतो. काय टीका होती अजितदादांची लक्षात घ्या. हा परत आमदारच कसा होतो बघतो. आणि खरोखरच अजितदादांनी पुरंदरमध्ये विजयबापू शिवतारे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव करून दाखवला. अजितदादा हे पोटात न ठेवता ओठात आणून उघडपणे दोन हात करणारे आहेत, तर त्यांचे काका तोंडावर गोड गोड बोलून परस्पर काटा काढणारे आहेत. पण या दोनही काका पुतण्यांचा बरा वाईट अनुभव विजय बापू शिवतारे यांनी गेल्या 10-15 वर्षात आपल्या गाठीशी बांधलेला आहे. आणि म्हणून आत्ता जर पवार कुटुंबात उभी फूट पडलेली असेल तर त्या दोघांनाही <clears throat> त्यांची जागा दाखवून देणं आणि त्यासाठी दोघांनाही पराभूत करणं हा शिवतारे यांचा डाव असेल असा अनेकांचा अंदाज आहे. पण जे शिवतारे आपल्या पुरंदर मतदारसंघात दोनदा विधानसभा जिंकल्यानंतर सुद्धा तिसऱ्यांदा अजितदादांनी आव्हान देऊन पराभूत करून दाखवले, ते विजयबापू शिवतारे उरलेल्या 5 विधानसभा मतदारसंघात कुठली आणि कशी मतं मिळवणार याचं देखील उत्तर शोधावं लागेल. एक गोष्ट आहे की ज्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका होतात त्यामध्ये आपण आत्ता बघितलं की 6 विधानसभा आहेत, त्यापैकी प्रत्येकाकडे 2-2 आहेत. अजितदादांकडे 2 आहेत, भाजपकडे 2 आहेत, काँग्रेसकडे 2 आहेत.
त्यामुळे त्यांना मिळालेली मतं ही ते आत्ता ज्या आघाडीत आहेत त्या बाजूला पडतील हे गृहीत आहे. पण गंमत अशी आहे की राष्ट्रवादीचे 2 आणि भाजपचे 2 असे 4 आमदार अजितदादांच्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या बाजूने उभे राहू शकतात. पण राष्ट्रवादीच्या दोनही आमदारांची मतं गेल्या वेळेला पडली तशीच या वेळेला पडतील अशी शक्यता कमी आहे, त्याच्यामध्ये दुभंग होणारच. भाजप आणि भाजपच्या दोन्ही आमदारांची मतं ही भाजपला मिळू शकतील, अजितदादांना आणि सुनेत्रा वहिनींना मिळू शकतील. पण राष्ट्रवादीची मतं जी आहेत ती तशीच्या तशी सुप्रियाताईंना मिळू शकत नाही. मग शिवतारे नेमकं काय डोक्यात ठेवून या रिंगणात आलेले आहेत याचं प्रश्नचिन्ह सोडवणं अवघड आहे. कोणाला आता त्यांना तात्पुरतं बंड आहे, नंतर ते माघार घेतील. अजितदादांच्या गटाच्या ठाण्यातल्या किंवा इतर ठिकाणच्या समर्थकांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पण आव्हान देऊन झालेलं आहे. ठाणे जिल्ह्याचे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आनंद परांजपे यांनी तर थेट मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना कल्याण लोकसभा निवडणुकीत फार मोठी अडचण होऊ शकते अशी धमकी देऊन टाकलेली आहे. बारामतीचा वचपा कल्याणमध्ये काढला जाईल इथपर्यंत धमकी दिलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांना वर्षा बंगल्यावर बोलून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण इतकं होऊन सुद्धा शिवतारे माघार घ्यायला तयार नाहीत. आणि त्यामुळे प्रश्न असा आहे की अजितदादा गडबडल्यासारखे वाटतात, पण अजितदादा गडबडलेले असले तरीही दुसरी बाजू जी आहे सुप्रियाताई आणि तुमचे शरद पवार यांनी मात्र शिवतारे यांच्या उमेदवारीबद्दल चकार शब्द उच्चारलेला नाही. ना शिवतारे जे बोलतात, कारण शिवतारे बोलतात तेव्हा ते दोन्ही पवारांवर, काका पुतण्यांवर सारखाच हल्ला चढवतात आणि एकूण पवार दुभंगलेल्या पवार कुटुंब आणि पवार परिवार याच्या विरुद्ध सारखाच हल्ला विजय बापू शिवतारे करत असतात. आत्ता हा पवार संपवायचा मग त्या पवाराकडे बघू म्हणून ते कुठल्याही पवाराला, काकांना किंवा पुतण्याला झुकतं माप द्यायला तयार नाही आहेत. तसं असतं तर त्यांनी दोघांपैकी एकाची बाजू घेऊन आपली भूमिका ठरवली असती, पण तसं दिसत नाही. शिवतारे असं म्हणतात की दीर्घकाळ 30-40 वर्ष पवार परिवाराला सोसून बारामती मतदारसंघातला मतदार कंटाळलेला आहे, त्याला एकूणच पवार परिवारापासून मुक्ती हवी आहे आणि असा मतदार माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहील.
वाटायला अजब तर्कट आहे, पण मागल्या दोन लोकसभा निवडणुकीत 14 आणि 19 हळूहळू करत पवार आणि भाजप यांच्यातलं मतांचं फरक कमी होत गेलेला आहे, हळूहळू कमी होत गेलेला आहे. बारामती सारखा एक मतदारसंघ सोडला विधानसभेचा तर उरलेल्या 5 मतदारसंघात पाहिजे तेवढा प्रचंड मताधिक्याचा फरक सुप्रियाताईंना दाखवता आलेला नाही. पण तरीही सुप्रियाताई आणि त्यांचे पिताश्री शरद पवार शिवतारे यांनी कितीही अपशब्द वापरले, अपमानास्पद शब्द वापरले तरी त्यावर प्रतिक्रिया देताना दिसत नाहीत. त्यामुळे एक असा गैरसमज होऊ शकतो की शिवतारे यांच्या बंडामागची खरी प्रेरणा खुद्द शरद पवार असू शकतात, पण आपल्या धूर्त राजकारणामुळे शरद पवारांनी शिवतारे या नावाविषयी संपूर्ण मौन धारण केलेलं आहे. पण जितकं मौन धारण करतील शरद पवार तितका त्यांच्याविषयीचा संशय वाढत जाईल की शिवतारेंचा बोलविता धनी साक्षात शरद पवार तर नाहीत, असाही प्रश्न मला स्वतःला अनेकांनी विचारला. आणि त्यामुळे असं वाटतं की खरोखरच शिवतारे हे बंडखोर आहेत की कोणाचा मोहरा म्हणून काम करतायत. शिवतारे यांचा डाव काय आहे हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. कारण एक गोष्ट साफ आहे, शिवतारे जी मतं घेतील ते निवडून येतील का याची कोणीही हमी देऊ शकत नाही. पण भारतीय राजकारणात अनेकदा चमत्कार घडलेले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तुम्हाला आठवत असेल की जो उमेदवार खिजगणतीत नव्हता, छत्रपती संभाजीनगर आता म्हणतात त्या औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघामध्ये 2019 साली ओवायसी हैदराबादचे यांच्या MIM पक्षाचे इम्तियाज जलील नावाचे उमेदवार कोणाच्या खिजगणतीत नव्हते, पण निवडून आले. का निवडून आले? तर तिथे शिवसेनेचे हर्षवर्धन जाधव यांनी बंडखोरी केली होती आणि त्यामुळे शिवसेना भाजप युतीच्या मतांमध्ये जी विभागणी झाली त्यात इम्तियाज जलील यांना वंचित बहुजन आघाडीचा आधार मिळाला आणि ते सर्वाधिक मतं मिळवून लोकसभेत खासदार म्हणून पोहोचले. हा इतिहास काय आहे मित्रांनो? ओवायसी कितीही गाजावाजा करत असले मीडियामधून तरीही ओवायसी यांना मूळच्या आंध्र प्रदेशात किंवा आताच्या तेलंगणामध्ये कधीही हैदराबादच्या पुढे दुसरा कुठलाही खासदार निवडून आणता आला नव्हता. अशा ओवायसींच्या पक्षाचा लोकसभेतला दुसरा खासदार हा छत्रपती संभाजीनगर म्हणून निवडून गेला तो म्हणून चमत्कार असतो. आणि आजपर्यंत बारामती हा बालेकिल्ला शरद पवारांचा किंवा पवार परिवाराचा जो आहे तो परिवार दुभंगलेला असताना शिवतारे तसाच काही चमत्कार घडवायला आखाड्यात उडी घेऊन समोर आलेत का? तसं असेल तर शिवतारे यांचा डाव हा फार मोठा, गंभीर आणि धूर्त म्हणावा लागेल. आणि तसं नसेल तर मग त्यांना कोणी मोहरा बनून मैदानात आणलंय का हे पण लक्षात घ्यावं लागेल. मग त्याच्या अनेक थिअरीज सांगितल्या जाऊ शकतात. ही जाणीवपूर्वक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला हा मोहरा शरद पवारांचं अजितदादांचं आव्हान पांगळं करण्यासाठी बारामतीत उतरवलंय का, ही एक थिअरी सांगितली जाते. दुसरी थिअरी अशी आहे की हस्ते परहस्ते अशी माणसं शरद पवार सुद्धा रिंगणात उतरवत असतात. मित्रांनो, 1995 मध्ये शरद पवारांच्या मुख्यमंत्रीपदाला आव्हान होऊ लागलेले लातूरचे सुपुत्र विलासराव देशमुख यांना अशाच प्रकारे अंधारात ठेवून शरद पवारांनी पराभूत केलं होतं. जनता दलातर्फे कव्हेकर पाटील नावाचे उमेदवार विलासरावांना पराभूत करून निवडून आले होते, पण ते निवडणुकीपूर्वी जनता दलात गेले आणि त्यांना जनता दलात पाठवणारा पडद्यामागचा सूत्रधार खुद्द शरद पवार होतं हे सुद्धा लपून राहिलं नाही. त्यामुळे आज एकनाथ शिंदे यांच्या नावावर बिल फाटेल असा उमेदवार बंडखोर करायचा, पण त्याचा सूत्रधार शरद पवार असू शकतात यात शंका नाही. पण दुसरीकडे आणखीन एक याला पदर आहे, तो विसरता कामा नये. बारामतीमध्ये जे लोक अजितदादांच्या दादागिरीला कंटाळले, ही शिवतारेंची भाषा आहे. लक्षात ठेवा, शिवतारे हे सुद्धा राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले आणि पवार कुटुंबाची, पवार परिवाराची दादागिरी हा शब्द जेव्हा परत परत शिवतारे वापरतात तेव्हा ती दादागिरी म्हणजे अजित दादागिरी असते. आणि त्यामुळे अजितदादा यांच्यावर राग असलेला पण पवारांविषयी व पवार परिवाराविषयी आस्था असलेला सुद्धा एक वर्ग आहे. असा वर्ग अजितदादांवर राग धरत असेल तरी पवारांविषयी थोडा नाजूक असू शकेल. पवार विरोधी असून सुद्धा अजितदादांना धडा शिकवायला सुप्रियाताईंकडे झुकू शकतो. त्याला अलगद बाजूला काढण्यासाठी शिवतारे हा पर्याय अजितदादांनी सुद्धा उभा केलेला असू शकतो. की मला शिव्या घाल, हरकत नाही, मला शिव्या घाल, पण माझ्यावर रुसलेला राष्ट्रवादीचा जो मतदार आहे तो सुप्रियाताईकडे जाऊ नये म्हणून ती मतं बाजूला काढण्यासाठी शिवतारेंना खुद्द अजितदादांनीच मोहरा बनवलेला नसेल. गंमत आहे मित्रांनो, दोन्ही पवार बारामतीचा किल्ला लढवताना एकमेकाविरुद्ध जे डावपेच खेळतायत त्यामध्ये अजितदादा आणि शरद पवार हे दोघेही आपल्या डावपेचासाठी शिवतारेंना मोहरा बनवू शकतात. आणि तसं नसेल तर शिवतारे हे बारामतीमध्ये इम्तियाज जलील सारखे जायंट किलर होण्याच्या तयारीत असेल, त्यांना कोणीतरी या सूचना दिलेल्या असतील, असंही असू शकतं. इतिहास काय सांगतो हे मी तुम्हाला सांगितलं. भविष्य काय आहे ते आपल्याला प्रत्यक्ष निवडणूक होऊन मतदान मतमोजणी झाल्यानंतर कळेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.